दहाव्या मिनिटाला कसं यायचं भैया? हा नागच आहे, यात नाग आहे काय धामण आहे काय हवा सध्या तर काय खरं नाही. नाही आज ऊन आहे ना भाभी, उन्हामुळंच निघाल्यात. चला
त्या खडूला उड्या काय जायला गेला का एक हात राहता नाही.
धाम हे फोन करते आणि कुठं आला विचारतात. क्वचित नाही यायचं आहे भैया दहाव्या मिनिटाला. श्रद्धा इथं क्लासमध्ये होती, ती पण टायपिंग करायला, त्यामुळं आणि कॉल लई वाढल्यात आज.
त्या कपाटात गेली
आतच गेलाय. परत इकडे हे करा कपाट वाडा.
देणार.
श्रद्धा तू पलीकडे लक्ष ठेव. भैया जरा इकडे कोणतर आत या की भैया, या आत जरा ओढला गेला आत या, कपाट वाडा इकडे.
ए टॉर्च आहे क्या? टॉर्च ला रे.
जम्या परत ती पिच्ची क्या काम आहे जरा.
नाही ना माग मग त्या कपाटातच आहे. कापडात दोन नंबर तीन नंबर कप्पा आहे आहे. कपाट जरा ओढा.
ती कपाट इकडे ओढून घ्या म्हणजे अडचण येत नाही आपल्या.
हे काढू का इकडं?
अगं श्रद्धा
धामी नाही, धामी नाही क्या बोले आप?
नाही धर,
धामी नाही ना?
नाही येत नाही की
धामी नाही लागली.
नाग आहे नाग. कोण म्हटलं नाग आहे?
ए लागले तर मला भ्या आला आणि मी कपड काढायलो.
हा धामण आहे, साठ त्या दिवशी गेली.
बेडूक मारलाय.
बेडूक खाण्यासाठीच येते ना रे भैया. चला तिकडे घे श्रद्धा, पलीकडे घ्या चला. हा नाग नव्हे भाभी, धामण आहे धामण साप. हा चिडल्या टायपिंग करत बसल्या, आली नाही लवकर पकडायला इथं म्हणून. बाटली नको भाभी, टिक्का घ्या. हा
ए, हात घाला.
हा तुम्हाला भैया ओळखलं नव्हतं तो धामण आहे साप.
नाही बघितले नाही हो. मी बघितलं शिपूट बारीक आहे म्हणले घेणे.
भैया ती न्यायला येणार नाही, माझ्याकडे पहिलंच तीन साप ठिक्क दे मोकळा वायरच पिशवी तैल्या. हा ते बाटलं नेऊन काय करू, झाडं लावले त्याच्यात. चावला काय ग? हा चावला नाही ना?
बच्चे.
एकदम ऐसा ढकले फिरून ये आयाच ऐसा.
बसू बाबा, ना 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 ये येत असते का? रोज घरावर असते बघा. तुम्हाला दोन वेळा ह्याच्या पाय बोलून माघारी घालवले. हे घरा घरात असते.
आणि आज शेवटी धरायला लावलीच.
लावली ती.
आज तिचा कार्यक्रमच केला असा.
अहो मी गेलो ना, उंदीर खात ही बिडूक खायला लागले, बिडूक मेले आता बघा. पलीकडच्या रूम मधनं आले इकडे.
आले.
मी ह्याला खाणं खाणं तिकडे आणले.
फोन कोण करला तुम्हाला?
कोण जी घावल ती नंबर चांगला.
सगळा दणकाच लावलाय.
एका मागे एक.
हा हा आलाय का नाही आला?
ना नाही यावर
नाग आहे म्हटल्यावर आणि आणि मध्येच फोन आलाय, नाग आहे, फोन काढतोय मोठा आहे. मग कळायचं बंद, मला रेमटतच आलो गाडी ते येते.
परवा धरल्या ना तुम्ही
हा भैया, तुझं नाव काय?
बबलू.
बबलूच्या बबलू शिरोळकरानं शेवटी या धामणीचा कार्यक्रम केलेलाच आहे, त्यामुळं काही टेन्शन नाही. आणि घरापासून ही धामण चांगली होती त्याच्यासाठी. बबलू भैया, तुझ्यासाठी लई सुंदर होती धामण.
नाही घरात एक उंदीर नाही.
हा एक उंदीर नाही. मग सोडूया का? मी विचारतोय सगळेजण मिळून. <laughs> आता नको म्हणणार. आणि यांचं अभिनंदन.
मी त्या खोलीत आणलं इकडं, बीड मेले बघा हे.
नागपी काय काय बघा आणि एखादा.
नाही नाही.
हम्म.